नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
महादेवी हत्ती बचावासाठी नांदणीत मूक मोर्चा. नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठात असलेल्या महादेवी हत्तीला वंतारा हत्ती केंद्रात हलवण्याच्या निर्णयाविरोधात ग्रामस्थांनी एकजूट दाखवत नांदणी गाव पूर्णतः बंद ठेवून आज शुक्रवारी मूक मोर्चा काढला. हत्ती बचाव कृती समितीच्या वतीनं आयोजित या मोर्चात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, जैन समाज बांधव तसेच गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चाची सुरुवात झेंडा चौकातून झाली आणि तो निषिधी येथे शांततेत संपन्न झाला. शिरोळ पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोर्चादरम्यान महादेवी हत्तीला कोणत्याही परिस्थितीत नेऊ देणार नाही अशा संतप्त भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. हत्तीवर फक्त जैन धर्मीयच नव्हे तर सर्व धर्मीयांची श्रद्धा आहे असं सांगत माजी खासदार राजू शेट्टी यांनी वन विभागाच्या भूमिकेवर जोरदार टीका केली.
नांदणी मठ हा अतिशय प्राचीन मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील आठशे पासष्टहून जास्त गावांचा एकूणच धार्मिक आधिपत्य करणारा हा ना नांदणीच्या जिनसेन भट्टारकांचा हा मठ आहे आणि या मठाची एक मोठी परंपरा आहे. गेल्या चारशेहून अधिक वर्षापासून या मठानं हत्तीचा सांभाळ केलेला आहे आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीनं हत्ती हा त्या मठाच्या मठातलाच एक भाग आहे. जसं या मठाला मानणारे जे भाविक आहेत ते इथल्या भट्टारकांना ज्या पद्धतीनं पूजतात, मानतात, त्याच पद्धतीनं हत्तीची सुद्धा सेवा करतात. म्हणून गेल्या चारशे वर्षामध्ये आतापर्यंत अनेक हत्ती त्या ठिकाणी येऊन गेले आणि ते काही असे पकडून आणलेले नाहीत, प्रशिक्षित हत्ती आहेत आणि या हत्तींची चांगल्या पद्धतीनं जोपासना केली जाते. असं असताना कुणाला तरी प्रशिक्षित हत्ती पाहिजे आणि तो सहजासहजी मिळत नाही म्हटल्यानंतर कायद्याचा धाक दपटशा दाखवून ही जे गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे ती परंपरा तोडून अधिकाराचा, सत्तेचा वापर करून हत्तीला घेऊन जाणं हे बरोबर नाही आहे. आणि त्यामुळं जनभावना काय आहे, केवळ जैन धर्मीयच नव्हे तर या ठिकाणी सर्वधर्मीय लोक जमलेले आहेत. कारण हत माधुरी हत्ती हा या मठाचा एक भाग आहे. ज्यावेळी खरोखरच माधुरी आजारी पडलेली होती त्यावेळी उपचाराची गरज होती, त्यावेळी मात्र वन खात्यानं हात वर केले. आम्ही विनंती केली होती, माझा स्वतः मी पत्र लिहिलेलं होतं की उपचारासाठी आम्हाला मदत करा. आणि आता खडखडीत आहे, वैद्यकीय सर्टिफिकेट्स आहेत आमच्याकडं, आणि तरीसुद्धा आता खडखडीत झालेल्या चांगल्या सुदृढ पण प्रशिक्षित आणि मनमिळाऊ असणाऱ्या त्या माधुरीसाठी आता जे उच्च स्तरावर प्रयत्न होत आहेत, गाव करेल ते राव करू शकत नाही, ही सर्वसामान्य जनतेची भावना आहे आणि त्यामुळं माधुरीला कसल्याही परिस्थितीत आम्ही जाऊन देणार नाही ही भूमिका आहे.
हा प्रकार लोकभावनेचा अपमान असून मुख्यमंत्री यांनी यात लक्ष घालावं अशी मागणी शेट्टी यांनी केली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे तसेच अनेक सामाजिक व राजकीय नेते आणि जैन समाज बांधव उपस्थित होते. मोर्चा पूर्णतः शांततेत पार पडला असून हत्तीच्या हलवण्याच्या निर्णयावर सरकारने पुन्हा विचार करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.